सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, Vidarbha Satyajit live news. मेहकरच्या तहसील कार्यालयाजवळ आहे मी आता. जे खंडाळ्याजवळ आपलं तहसील आलेलं आहे नवीन, त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी उपोषण चालू होतं कालपासून, म्हणजे 11 तारखेला उपोषणाला बसले होते. काल बी फोन आला होता त्याचा, परवा दिवशी फोन आला होता. काल मी बसणार आहे, काल काय फोन आला नाही त्याचा. पण आज सकाळपासून 15 ते 20 फोन झाले मला त्याचे, बातमीसाठी या तुम्ही. तर आपली अडचण अशी झाली की आपलं लाईव्ह चालू होतं पहिले आणि एक 6 तास लाईव्ह चालू होतं कंटिन्यू आपलं 11 वाजल्यापासून. त्याच्यामुळे त्याच्याकडे काय आपण येणं शक्य झालं नाही. उपोषण सुटलेलं आहे त्याच्या अगोदरच, मला वाटतं 2, 3, 3, 3:30 वाजता उपोषण सुटलेलं आहे. पण ते आपल्याला बातमी देण्यासाठी थांबलेले होतं. म्हणजे आपल्यासाठी वाट पाहणं काम पडलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो मी. कारण एक लाईव्ह चालू असल्यावर दुसरं लाईव्ह काय आपल्याला करता येत नाही. ते तहसीलचं हे झाडं दाखवा एकदा, हे झाडं म्हणजे उपोषण करणारी मंडळी आहे. हे झाडं गिडं म्हणजे एखाद्याला जर लोकशाही मार्गाने इथं उपोषण करायचं असलं तर उपोषणकर्त्याची परिस्थिती काय पहा तुम्ही, कुठं बसावं लागतं ते काचा म्हणजे काट्या, हे इथं कचरा, हे गिट्टी, आणि इथं लाईन नाही राहत लाईन. म्हणजे लोकशाही मार्गाने जर या लोकांना आता रात्रंदिवस हे माणसं आहेत म्हणून ठीक आहे, जर महिलाचं एखादं उपोषण या ठिकाणी बसलं कदाचित काही अडचणी असल्या तर मग यांचं संरक्षण काय? पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही, हे काय बिकटच परिस्थिती आहे जरा. तर हे तहसीलचं काही उद्घाटन झालेलं नाही अजून, त्याच्यामुळे पण लोकांना त्रास व्हायला लागला ह्यो. आणि रोडवर बसावं लागतंय. रात्री जर एखादा ट्रक गाडी गिडी जर अशी जोरात आली या उपोषणकर्त्याच्या अंगावर तर हे भानगडीचंच काम आहे का नाही जरा. त्याच्यामुळे शासनानं किंवा तहसीलदार साहेब, SDO साहेब असतील, ते उपोषणकर्त्याला एक वेगळी आवारामध्ये जागा द्या म्हणा, नाही तर हे साफसूफ करायला लावा थोडंसं जरा. हा उपोषणाचा पहिले एक बाहेरचा विषय होता, आता आपण त्यांच्या उपोषणावर येऊ. आता स्वराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत गोपाल पाटील गवाड साहेब. आपल्या चॅनलवर त्यांनी 2-3 वेळेस मुलाखत बी दिलेली आहे आणि स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून त्यांचं शेतकऱ्यासाठी काम चालू आहे. हळूहळू का होईना पण त्यांची काम करण्याची पद्धत आहे आणि शेतकऱ्यांचे मुद्दे त्यांचे सर्व हमी भाव देणे, काही अतिवृष्टी नुकसान झालं त्याचं नुकसान भरपाई देणे, पीक कर्ज देणे, असे वेगवेगळ्या मागण्या येतात. कालपासून उपोषण सुरू केलं होतं त्यांनी, आज उपोषण सुटलं त्यांचं. बाकीची माहिती आपण त्यांच्यासोबत घेऊ एकदा. हो, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी शेतकऱ्याचं कर्ज सरसकट माफ झालं पाहिजे आणि 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे.
बर बर
लाडक्या बहिणीला 2100 रुपये महिना मिळाला पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी त्याच्यामध्ये होती.
बर
आणि सोयाबीन असो, आता हे रबी पिकाचं धरता म्हणता येईल की हरभरा, तूर, गहू, कापूस या पिकावरती म्हणजे खर्च आधारित दीडपट हमी भाव शासनानं शेतकऱ्याच्या मालाला द्यायला पाहिजेत, ही सुद्धा आमची मागणी होती.
बर
आणि दुसरी होती म्हणजे 24-25 या वर्षामधले जे विमे आहेत, जे विमा कंपनीने त्यांना विमा दिलेला नाही, म्हणजे अशा बऱ्याच शेतकऱ्याजवळ त्यांच्या पावत्या आहेत, त्यांनी तक्रार केलेली आहे, तरी सुद्धा त्यांनी विमा त्यांना मिळाला नाही. तर त्या संदर्भामध्ये आमच्या ह्या मागण्या या ठिकाणी होत्या आणि या मागण्यासाठी आम्ही काल ठीक 11 तारखेला 11 वाजतापासून उपोषणाला बसलो आणि 3:30-4च्या दरम्यान आमचं उपोषण या ठिकाणी सुटलं.
बर. आज का रात्री काही त्रास झाला का तुम्हाला?
हो, आज
इथं काही लाईन गिन आहे का?
इथं लाईन नाही, पण आम्ही रात्रीला चार्जिंगचा लाईट आमच्याकडून लावला होता. आम्ही आजूबाजूला लाईनची व्यवस्था पाहिली तर कुठेच नाही. मागच्या म्हणजे मागं इथं म्हणजे या कॅम्प्युटरवाल्याला विचारलं, झेरॉक्सवाल्याला, त्यांनी सांगितलं आम्ही आतून लाईट घेतली आणि आम्ही जर इथून लाईन दिली तर आम्हाला पुन्हा तकलीफ व्हायची, त्याच्यामुळे इथे लाईनच नाही. आणि आम्ही एक दोन जणांना विचारलं तर त्यांनी सांगितले की तुम्ही इकडून समोरून घ्या. आता समोरून कशी घेता येईल? मग आम्ही एक चार्जिंगचा लाईट आणला आणि इथे लावला आणि इथे रात्रभर आम्ही या ठिकाणी होतो.
एकदा स्वराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, जबाबदार माणसं आहेत तुम्ही.
हो,
तुमचा पक्ष हळूहळू का होईना पण महाराष्ट्रामध्ये चांगले दिवस येतीलच थोडेफार.
येतील. हो हो,
ते वाटतं का तुम्हाला उपोषण करण्यासाठी इथं व्यवस्था आहे तहसीलनं केलेली म्हणून?
नाही नाही नाही, काहीच नाही, व्यवस्था बसण्याची बी नाही.
हा रोड हायवे रात्रंदिवस चालू राहतात, ट्रक वाहनं वगैरे.
हो, चालते चालते. हो हो,
एखाद्या वेळेस काही कमी जास्त झालं तर जबाबदार कोण राहणार आहे?
जबाबदारी आले शासन, तहसील ऑफिस, शासन, समजा त्याच माध्यमातून अधिकारी लोक. कारण इथे बसण्याची व्यवस्था नाही काहीच. आम्ही या ज्यावेळेस आता इथे बसायचं होतं यावेळेस मातीचा गंज होता इथं, तिथे आमच्या माणसाने तो मातीचा गंज सवान केला आणि त्याच्यावरती हे उपोषण या ठिकाणी आम्ही मांडलं. त्यांनी साहेबांनी विचारलं आत, ते म्हणजे आत आम्ही या ठिकाणी आम्हाला या कंपाऊंडच्या आत बसू देता येत नाही.
बर
याच्या अगोदर तिथे काही उपोषण करते बसलेले होते, पण त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला बसता येणार नाही, म्हणजे कुठेतरी आडकाठी आणायची आणि या ठिकाणी आम्ही बसलो.
बर
आम्हाला जागा त्यांनी याच्या अंतर म्हणजे हॉटेलच्या पलीकडून दिलेली होती, पण इथं आम्ही या ठिकाणी साफ केलं आणि इथे साफ केल्यानंतर इथे म्हणजे उपोषणाचा मंडप या ठिकाणी टाकला. इथे काही व्यवस्था बसण्याची सुद्धा नाही, काहीच नाही.
4-5 मागण्या आहेत तुमच्या, मान्य होतील का असं वाटतंय का थोडंफार जरा?
हो,
कारण कर्जमाफीची महत्वाची आहे जरा.
त्यांनी हा महत्वाचे
आणि 30 तारखेला काहीतरी 30 जूनला ते कर्ज माफ करणार आहे असं काहीतरी आहे चालू ते ऑफिस वगैरे.
होतं. त्यांनी आम्ही ज्या मागण्या यांच्याकडे मागितल्या तहसीलदार साहेबाकडे, म्हणजे त्यांनी आम्हाला त्याच्यातली एक मागणी त्यांनी मान्य केली. म्हणजे मान्य केली म्हणजे त्यांनी सांगितलं की जो 24-25चा जो विमा आलेला नाही त्या संदर्भामध्ये त्यांनी पत्र दिलं किंवा ज्यांना विमा भेटला नाही त्यांना तुम्ही त्यांच्या पावत्या आणि त्यांनी ज्यांनी तक्रार केलेली त्या समजा त्या तक्रारीच्या समजा जे नियम असतील म्हणजे 72 तासाच्या आत, आणि आम्ही त्यांना सांगितले की असंख्य शेतकरी त्यांनी तक्रार केली आणि त्यांच्याकडे पावत्या आहेत पण त्यांना विमा आलेला नाही. त्यांनी सांगितलं की त्यांना विमा मिळणार आणि ज्या विमा कंपनीचे साहेब होते म्हणजे पुरी नावाचे म्हणजे आडनावाचे साहेब होते, त्यांनी सांगितलं की किमान 80% या ठिकाणी आम्ही दिले, 20% बाकी आहेत. तर 20% जर बाकी आहेत तर मग इतक्या 2024-25 मध्ये यांनी काय केलं, इतके बाकी आहेत. तर त्या संदर्भामध्ये त्यांनी आम्हाला हे पत्र दिलं किंवा आम्ही विम्याच्या संदर्भामध्ये आम्ही तुमची मागणी ही पूर्ण करणार आहोत, आम्हाला त्यांच्याकडे पावत्या द्या. मग आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही पावत्या तर देणार, तुम्ही आम्हाला म्हणजे किती म्हणजे त्यातले किती लोक राहिले त्याची माहिती आम्हाला द्या. तर ते आम्हाला ते 2 दिवसामध्ये त्याची माहिती देणार आहेत, आम्ही त्याच्यानंतर त्यांना पुन्हा माहिती देणार आहोत. आणि जर समजा त्यांनी लवकरात लवकर याच्यावरती दखल घेतली नाही तर पुन्हा आम्ही कृषी अधिकारी कार्यालयावरती आमरण उपोषण म्हणजे जेवढे विमा जेवढे म्हणजे शेतकरी आहेत ते सर्वच्या सर्व तिथे बसणार आहोत आम्ही. आणि आज काल बी आम्हाला या ठिकाणी बरंच सहकार्य मिळालं, आजही मंडळी आली. हे आमचे तालुक्याचे अध्यक्ष धम्मपाल गवई, हे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, हे सहकारी मंडळी आणि इतक्या वेळ समजा बरेच मंडळी होती, पण आता वेळ जास्त व्हायला लागली त्याच्यामुळे ते निघून गेले. आणि त्यांनी या एका असणाऱ्या म्हणजे मागणीच्या संदर्भामध्ये हे आम्हाला पत्र दिलं. आणि ज्या आमच्या 4 मागण्या आहेत तर त्यांनी सांगितलं की आमच्या लेवलच्या नाहीत, ह्या महाराष्ट्र लेवलच्या आहेत, तर आम्ही त्या मागण्यासाठी आता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर पुढच्या महिन्यामध्ये आमरण उपोषण त्या ठिकाणी सुद्धा या मागण्यासाठी मांडणार आहोत. आणि आमची पुढची तयारी की मुंबईमध्ये आझाद मैदानावर जाऊन त्या ठिकाणी सुद्धा उपोषण मांडायची आता तयारी आहे शेतकऱ्यासाठी, ही आमची मागणी होती. आणि त्यांनी या संदर्भामध्ये एक मागणी मान्य केली असं म्हणता येईल. म्हणजे आता त्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा आता तकलीफ घ्यावं लागेल, म्हणजे जे विम्याचे जे लोक राहिले त्यांना माहिती घेऊन त्यांच्याकडे पावत्या जमा करून त्यांची तक्रार केली ती माहिती जमा करून त्यांना सोपवावं लागेल.
ते कटाळे विमा मागणारे लोक काही तक्रारी करतात, काही जो पावती हे ते ऑफिसकडे जातात, ऑनलाईन करतात.
हो, विमा मागणारे लोक जातात.
काही काही लोकांनी तर तो विषय सोडून दिला, भेटले तर भेटले आणि नाही भेटले तर नाही भेटले.
हो, बरोबर आहे साहेब तुमचं. हो, नाही भेटले तर नाही भेटले. हो, बरोबर.
काही लोकांच्या खात्यात असे पैसे आले की त्याला अपेक्षा बी नव्हती, त्याला पैसे येऊन गेले.
नव्हती त्यांना आले, त्यांना आले. हो,
ज्याला खरंच गरज होती, ज्याचं नुकसान झालं त्याला पैसे आलेच नाही.
आले.
आणि तुम्ही हे तहसीलदार साहेबाचा विषय नाही हो, हे वरच्या लेवलचा विषय येतो.
नाही, वरच्या लेवलचा विषय. हो.
इथं असे किती जरी कागद लिहून दिले तुम्ही तर त्याला नियमाप्रमाणे तुम्हाला ओशी वगैरे देऊन वर इथे पाठवणार फक्त.
हो हो पाठवणार, पण
प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातात काय आणि खात्यात काय भेटायला लागलंय, हे कागदी घोडे नाचा लागले 2-3 वर्षापासून.
नाही अजून भेटलं नाही. हो, पण आम्ही काय करणार आहे साहेब याच्यावरती, किंवा ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केली मग पांडेबाने त्याच्यामध्ये काही चूक केली असेल तलाठ्यानं, म्हणजे याच्यावरती संशय घ्यायला काय हरकत नाही त्यावेळेला, की आज त्यांनी सुद्धा इथे कबूल केलं की 20% लोकांचे विम्याचे पैसे राहिले आमच्याकडून आणि आम्ही ते पैसे टाकणार. हे त्यांनी उपोषण सोडायला या ठिकाणी बोरकर साहेब होते नायब तहसीलदार, नालड साहेब नायब तहसीलदार साहेब आणि तालुका कृषी अधिकारी काळे साहेब हे या ठिकाणी आले.
उपोषण सोडायला कोण कोण आला होता?
काही आमचे सहकारी मंडळी, त्यांचे सहकारी मंडळी या ठिकाणी होते आणि ते विमा कंपनीचे पुरी साहेब ते सुद्धा या ठिकाणी आले. त्यांनी आम्हाला हो सगळे मंडळी आली.
सगळे मंडळी आले होते.
त्यांनी आम्हाला या ठिकाणी त्यांनी सांगितले की 2-3 दिवसात आम्ही तुम्हाला त्या संदर्भामध्ये माहिती देणार आहोत. आणि आम्ही सांगतो साहेब, जर समजा विम्याच्या संदर्भामध्ये यांनी आम्हाला आता हे पत्र दिलं, आम्ही याच्यावरती आता 2-3 दिवस त्यांची माहिती घेणार आणि पुन्हा आम्ही उपोषण टाकणार. आणि किंवा आम्ही आता याच्यानंतर आम्हाला एकच पर्याय आहे की सर्व असणारे जे शेतकरी असतील बुलढाणा जिल्ह्यातले आता त्यांच्या सर्वांच्या वतीनं आमच्या वतीनं उपोषण टाकणार. आणि जर समजा त्यानंतर बी यांनी विमा देण्यास मागं पुढे केलं तर आम्ही त्याचं खापर या कंपनीवरती आणि महाराष्ट्रातल्या सरकारवरती फोडणार आहोत की या सरकारची आणि या कंपनीची कुठेतरी जुली मुली आहे आणि त्याच्यामुळे या कंपनीनं शेतकऱ्याला विमा दिला नाही. आणि या संदर्भामध्ये येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये हा बुलढाणा जिल्ह्यातला मतदार असो, महाराष्ट्रातला असो, मेहकर तालुक्यामधला असो, हा मतदानाच्या असणाऱ्या माध्यमातून या सरकारला 100% असणारा तो उत्तर देईल. आणि आता आम्हाला या संदर्भात बोलायचं की आता या बुलढाणा जिल्ह्यामध्ये का मेहकर तालुक्यामध्ये आता शेतकऱ्याचा उठाव करणारा दुसरा कोणताच पक्ष असणारा दिसून राहिला नाही. आणि स्वराज्य पक्षाच्या वतीनं आम्ही वारंवार निवेदन येत होतो. त्यांनी याच्यावरती नमूद केलं की आम्ही 25 तारखेला या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं, 24 तारखेला, 24 जून 2025. त्याच्यानंतर यांनी आम्हाला त्याच्याबद्दल काहीच पत्र दिलं नाही, पण आज इथे उपोषण आम्ही टाकल्यामुळे त्यांनी हे पत्र आम्हाला या ठिकाणी दिलं आणि आम्ही यांचा पिछा सोडणार नाही.
तुमचं समाधान झालं का या पत्रावर?
नाही, अजून समाधान नाही झालं.
फक्त तात्पुरतं उपोषण उठवलं तुम्ही.
जो हा तात्पुरतं यांनी आम्हाला सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की बा ह्या ज्या तुमच्या बाकीच्या मागण्या आहेत ह्या आमच्या लेवलच्या नाही, हे तुम्ही समजून घ्या. आम्ही समजतो आणि पण तुम्ही जे आम्हाला या ठिकाणी ही मागणी मान्य करायचं आश्वासन दिलं, ही मागणी तुम्ही आम्हाला पूर्ण करून द्या. आमची एवढी तुमच्या पुढे हात जोडून विनंती आहे शेतकऱ्यासाठी.
बोलता तुम्ही कोणी? बोलता तुम्ही कोणी? हे होते गोपाल पाटील गव्हाड, स्वराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष. येते शेतकऱ्यांसाठी अगोदरच सांगलं की त्यांच्या शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या असतात.
काल बसले होते ते, आज उपोषण सुटलं आणि सर्व विभागाचे अधिकारी म्हणजे नायब तहसीलदार, कृषी अधिकारीच ना, कृषी अधिकारी वगैरे सर्व आले होते.
हो.
पीक विम्याची मागणी आहे त्यांची आणि आश्वासन भेटलेलं आहे लेखी त्यांना की बा शासनाकडे पाठवतो. शासनाचा विषय येतो, या तहसीलचा विषय नाही येतो, ते शासनाकडे पाठवणार येतं. आणि जर 15 दिवसात एका महिन्यात जर समाधान नाही झालं त्यांचं तर जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्याच्या तिथं बी समाधान नाही झालं तर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी स्वराज्य पक्षाच्या वतीनं आंदोलन करणार तुम्ही.
हो, करणार.
तिथं सुद्धा आंदोलनासाठी त्यांची तयारी आहे. अजून काही बोलायचं?
हो, आता बोललो आता इतकं.
बस झालं मग आता?
हो, झालं.
ठीक आहे. तरी सर्व लोकांनी, शेतकऱ्यांनी त्यांना सहकार्य करा, त्यांच्या पाठीमागे राहा. शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, त्यांचे काही अडीअडचणी सांगत चला.
आम्हाला ज्या समजा आम्ही कालपासून इथे उपोषणासाठी बसलो, आम्हाला बरेच शेतकऱ्याचे फोन आले किंवा इथून भेटून गेले बरेच असणार. म्हणता येईल की येस त्याच्यामध्ये आम्हाला या उपोषणामध्ये म्हणजे शेतकऱ्याच्या वतीनं लाभलं, पण या मागणीच्या माध्यमातून अजून काही आम्हाला लाभलेलं नाही. पण आम्ही बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय असो, आझाद मैदान असो, त्या ठिकाणी इतकं भव्य दिव्य तिथे उपोषण म्हणजे म्हणता येईल की तिथे शेतकरी जमणार की जसं बच्चू कडू म्हणता येईल की मागच्या वेळेला बच्चू भाऊन अमरावतीला त्या ठिकाणी उपोषण केलं, तर या स्वराज्य पक्षाचे प्रमुख संभाजीराजे छत्रपती यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला कृषी मंत्र्यासोबत समजा बोलणी करून त्या ठिकाणी काही मागण्या पूर्ण करून घेतल्या. आणि या सरकारला आता जितकं भयान मोठं असणारं अकराळ विक्राळ रूप धारण करणारं आंदोलन ज्या वेळेला होईल त्याच वेळेस असणारी ह्या मागण्या पूर्ण होतील, अशी असणारी भूमिका या ठिकाणी मांडल्या जाते.
ठीक आहे मंडळी, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.